करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
ए वारीक वारीक करू हजामत बारीक,
बारीक बारीक करू हजामत बारीक,
आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक.
बारीक बारीक करू हजामत बारीक.
काय आहे, आपल्या इंडियातला सिंगल निपलचा पंप काय बरोबर काम करीत नव्हता. तुमच्या करता मी खाय डबल निपलचा प्रेशर पंप फॉरेनवरनं मागवलाय. काय या पंपाचं वैशिष्ट्य बघा, पाणी इतकं प्रेशरनं चालतंय ना, डोक्यात ऊस सुद्धा जिवंत राहू शकत नाही.
बारीक बारीक करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक.
करू हजा
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
जय हरी जय हरी. आहे का तब्येत बरी? काल गेलतो घरी, तुम्ही गेलता कुठेतरी. काय आहे, तुमचे बरेच निरोप मिळाले, पण मी जरा बाहेर गावी गेल्यामुळे वेळ आणि गेले तुम्हाला बरोबर हातेर नाही. तुमच्याकरता मी फॉरेनला गेलो, पहाट सगळे स्पेशल क्वालिटी हातरी घेऊन आलो. हे हाताने दाढी बनवली ना, अरे कधी उगवणार नाही. कपडे काढा, शर्ट काढा.
वारीक वारीक करू हजामत बारीक.
ए बारीक बारीक करू हजामत बारीक,
ए वारीक वारीक करू हजामत बारीक,
बारीक बारीक करू हजामत बारीक,
करू हजामत
करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक,
करू हजामत बारीक.
करू हजामत बारीक.
ए वारीक वारीक करू हजामत बारीक,
ए बारीक बारीक करू हजामत बारीक,
ए वारीक वारीक करू हजामत बारीक.
साहेब, कपड्याला बिलकुल हात लावणार, भट्टीचा उलनचा कपडा आहे. सेंट जरा कडक आहे, ठसका लागण्यास संभव आहे, पण हाताची घाण लागता कामा नये. मेड इन फॉरेनचा मला इंडियातलं काही ठेवत नाही. खास लोकांकरता खास क्वालिटी पकडा. अरे काय तुम्ही शाणी माणसं वेड्यासारखे वागताय. काचेला हात लावायची काही गरज होती का? आता सगळे डाग पाडून ठेवले. मी म्हणतो कंपनीनं आरशा करता एवढं सुंदर स्टँड केले, दिसत नाही का? असं स्टँडला पकडा, अजिबात काचेला धक्का लागता कामा नाही. आयसा. आणि साहेब, हा आरसा का तुमच्या माळवाडीचं नाही घेतलं की दिसलं. या आरशामध्ये थोड्या वेळाने दिसतंय, थोड्या वेळाने. सारखा आरशात बघा, लोका तोंडाकडे नका बघू. या आरसा कसला माहिती आहे? आरशाची माहिती सांगतो. विवेक दर्पण आईना दाऊ. साहेब, विवेक म्हणजे विचार, विवेक म्हणजे विचार. विचाराचा आरसा आहे. विचार केला तर पायात राहतो, विचार केला तर पायात राहतो, अविचार केला तर थोबाडा सुद्धा बसतो. न विचार करणाऱ्यांच्या. विवेक दर्पण आईना दाऊ, वैराग्याचा चिमटा हलवू.
वारीक वारीक करू हजामत बारीक,
बारीक बारीक करू हजामत बारीक,
ए वारीक वारीक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजमत बारीक.
करू हजामत बारीक.
करू हजमत बारीक.
करू हजामत बारीक.
करू हजमत बारीक.
ए वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजमत बारीक.
आम्ही वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक बारीक करू हजमत बारीक.
करू हजामत बारीक.
करू हजमत बारीक.
करू हजामत.
साहेब, काय आहे, आपल्या इंडियातला सिंगल निपलचा पंप काय बरोबर काम करीत. तुमच्या करता मी खाय डबल निपलचा प्रेशर पंप फॉरेनरनं मागवलाय. काय या पंपाचं वैशिष्ट्य बघा, पाणी इतकं प्रेशरनं चालतंय ना, डोक्यात ऊस सुद्धा जिवंत राहू शकत नाही.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजमत बारीक.
ए वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजमत बारीक.
आणि हे पाणी काय तुमच्या वॉटर सप्लायचं नाहीये, हे पाणी आमच्याकडे असं आहे, उदक शांती डोई घोळू. हे शांत रूपाचं पाणी. एकदा डोक्यावर हे पाणी मारलं की अगदी उतरली पाहिजे आणि शांत समाधानी वाटलं पाहिजे. हलका हलका वाटतंय का नाही आता? अहो नुसत्या प्रेशरनं एवढं रान मोकळं झालं. बारीक बारीक.
करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजमत बारीक.
ए वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजमत बारीक.
करू हजामत बारीक.
करू हजमत बारीक.
करू हजा
तुम्ही खरोखर सगळ्यापेक्षा भाग्यवान, उजळले भाग्य आता. एवढा रेशमी स्मूथ ब्रश पहिली भवानी तुमच्यावर. कसे काय झोप लागली का नाही तुम्हाला?
वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजमत बारीक.
ए वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजमत बारीक.
करू हजामत बारीक.
करू हजमत बारीक.
करू हजामत बारीक.
करू हजमत बारीक.
ए वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजमत बारीक.
आम्ही वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजमत.
रागाला याचं काय कारण नाही. उचला दांडी नसल्यामुळे पाय मांडी ठेवून काम करतो. दाढी तुमचीच करतोय ना, तुमच्या केसाला धक्का लागला तर विचारा हो.
पण माऊली, एक करा तुम्ही ती म्हशी कातरायचं आणले काय?
हा वारी
वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजमत बारीक.
आम्ही वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजमत बारीक.
करू हजामत बारीक.
करू हजमत बारीक.
करू हजामत बारीक. ए वारिक वारिक.
पाटील तलवार कटका, राऊंड कटका, हायवे कटका, माळवाडी कट, साडे सतरा नाळी कट. ओके.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजमत बारीक.
करू हजामत बारीक
करू हजमत बारीक,
हजमत बारीक
करू हजमत बारीक,
वारीक वारीक करू हजमत बारीक
बारीक बारीक
सगळे घाण निघाले बघा, कसं काय चकाचक. ओके, आता नख काढतो म्हणजे खिटखिट गेली, परत तुमचं तोंड सुद्धा बघाय नको. काय काम क्रोध नखे काढू, काम क्रोध नखे काढू, भावार्थाच्या बगला झाडू.
वारीक वारीक करू हजमत बारीक
बारीक बारीक करू हजमत बारीक,
ए वारीक वारीक करू हजमत बारीक
बारीक बारीक करू हजमत बारीक,
करू हजमत बारीक
हजमत बारीक,
हजमत बारीक
हजमत बारीक,
वारीक वारीक करू हजमत बारीक
बारीक बारीक करू हजमत बारीक,
आम्ही वारीक वारीक करू हजमत बारीक
बारीक बारीक करू हजमत बारीक,
करू हजमत बारीक
करू हजमत बारीक,
ओ पद्धतशीर मान मोडली. घरी जाऊन झोपला ना कधी सुद्धा उठणार नाही, एवढं मस्त मॉलिश केले. बरं साहेब, तुमच्याला मला गावात भानगड्या काय मिळाले हो? नाही, दुसरी काय भानगड नाही, पण पुष्कळ दिवस झालं म्हणे तुम्हाला दम्याचा आजार आहे. बरे तुम्ही दवाखाने उलते पालते करून डॉक्टर मातीत घातले, इलाज झाला नाही. त्याला क्षुल्लक कारण तुमच्या नाकात केसांची फार गर्दी झाल्यामुळं तुम्हाला म्हणावा असा शुद्ध शाकाहारी श्वासोच्छ्वास घेता येत नाही. वरून येणारं शेंबडं मेकडम यांचे महापूर तुमच्या केसाच्या स्पीड ब्रेकरमध्ये अडकतायत. नाकातले केस पातळ करतो, श्वासोच्छ्वास क्लिअर.
वारीक वारीक करू हजमत बारीक
बारीक बारीक करू हजमत बारीक,
ए वारीक वारीक करू हजमत बारीक.
ए बारीक बारीक करू हजमत.
खड़ेंगे खड़े, उभा रहा, उभा रहा, उभा रहा. बैठेंगे बैठ जाओ, फिर खड़ेंगे खड़े भी एक बार. निकाल पैसा. त्याला सहा महिन्याचं बैठ नाही, सकाळ दळणं दाड्या करतो, कुणी पैसे द्यायला तयार नाही. पहिला पैसा निकालो फिर छोडता. <laughs> क्या करता, पैसा निकाल जल्दी.
शर्ट द्या त्यांचा, शर्ट द्या.
आई त्याचा पाकिट पाकिट आहे तुम्हारे पास, निकाल निकालो निकालो. शर्ट में शर्ट नाही इकडे तुम्ही काढून घ्या. निघालो निघालो हा, निघालो ना मग. मागची काय उदारी दिले जाओ. अरे टावेल घेऊन चाललाय का? चहुवर्णाचे देऊनी हात, चहुवर्णाचे देऊनी हात, सेना राहिला निवांत.
वारीक वारीक करू हजमत बारीक
बारीक बारीक करू हजमत बारीक.
हो, कुणाला नंबर लावायचा लवकर या, उद्या दुकानला आठवड्याची सुट्टी राहील.
वारीक वारीक करू हजमत बारीक.